चिकू आणि टिकू नावाचे दोन उंदीर होते. एकदा दोघांना खूप भूक लागली म्हणून चिकू आणि टिकू काही खायला मिळतंय का हे पाहायला बाहेर पडले. चिकू टिकूने खूप खाऊ शोधला, पण खाऊ काही मिळालाच नाही म्हणून दोघेही रडत बसले आणि रडता रडता झोपी गेले. चिकू सकाळी उठला. दोन तीन दिवस काही न खाल्ल्यामुळे त्याच्या पोटातून गुडगुड आवाज येऊ लागला. त्याने टिकूला उठवले.
अरे टिकू, माझ्या पोटातून तर आता आवाज पण येतोय, काय करायचं?
अरे माझ्याही पोटातून आवाज येतोय, काय बरं करायचे?
आता काही खाल्ले नाही तर आपलं खरं नाही रे.
हा विचार करत ते दोघे परत बाहेर पडले. पण आज एक मज्जाच झाली. चिकू टिकूला वाटेत चीजचे तुकडे असलेले एक मोठे बास्केट दिसले. चिकूने ते पाहून टुनटुन उड्या मारायला सुरुवात केली. टिकू तर टाळ्या वाजवायला लागला.
पिकू, चल ये, बास्केटमध्ये जाऊ आणि मस्त ताव मारू.
हो रे, मला तर आता धीरच धरवत नाहीये. चल पटकन या बास्केटचे झाकण उघडूया.
चिकू आणि टिकू बास्केटचे झाकण उघडू लागले, पण खूप दिवस न खाल्ल्यामुळे त्यांच्या अंगात काही जोरच राहिला नव्हता. बास्केट काही हलेना, चिकू टिकूला भूक धरवेना. तेवढ्यात चिकूला बास्केटला पडलेले भोक दिसले.
पिकू, चल इथून आत जाऊ आणि सगळे चीज खाऊन टाकू.
चिकू टिकू पटकन आत गेले आणि इतके सारे चीज बघून खूप खुश झाले. चिकू पटापट चीजचे तुकडे खाऊ लागला. एक, दोन, तीन, चार, बाप रे, मोजता येणार नाही इतके खाऊ लागला. पण टिकू मात्र थोडे खाऊन गप्प बसला.
पिकू, खाकी पटापटा, तू असा उभा का?
टिकू म्हणाला,
अरे नको, माझं पोट भरलं. आई नेहमी सांगते, पोटाला त्रास होईपर्यंत खायचं नाही, उद्या पुन्हा येऊन खाऊ.
चिकू म्हणाला,
ते नंतर बघू, आधी चीज खाऊन घेऊ.
चिकू उद्या परत खायला बाहेर पडायला नको म्हणून खूप खाऊ लागला.
चिकू बास आता, अजून नको खाऊस. बाबा मला नेहमी सांगतात, अति तेथे माती.
चिकू म्हणाला,
अरे काही नाही होत.
पण मुलांनो, आता काय गंमत झाली तुम्हाला माहितीये का? टिकूने गरजेपुरतेच खाल्ल्यामुळे तो त्या भोकातून चटकन बाहेर आला आणि चिकूने जास्तच खाल्ल्यामुळे त्याचे पोट टम्म फुगले आणि तो त्या बास्केटमध्येच अडकला. मुलांनो, अशा छान छान गोष्टी ऐकायच्या असतील तर यूट्यूबवरील आबांच्या गोष्टींच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरही करा.